त्यांनी स्वतः जाणलं, जिजाऊंनी पाहिलं आसपास की आपलं स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. आयत्या पीठावर रेगोट्या ओढणारा राजा नव्हता हा मित्रांनो. बापाच्या इस्टेटीवर, बापाच्या धनदौलतीवर, बापाच्या शेतीवर शेती करणारे अनेक जण आहेत, पण स्वतःची दोन एकर शेती घेऊन कसा मग पहा तुमच्यातला छत्रपती कसा जागा होतो ते. ज्याच्यात छत्रपती आहे तो माणूस कधी मरणार नाही, आत्महत्या करणार नाही, निराश होणार नाही. माय मावल्यानं तुमच्यातली जिजाऊ जागी करा, तुमच्यातला शिवबा जागा करा, तुमच्यातला शहाजी जागा करा, निश्चित तुमच्या गावाला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत मित्रांनो. आणि म्हणून या ठिकाणी वामनदादा कर्डक म्हणतात की तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफान वारा पाऊस धारा, तुफान वारा पाऊस धारा, मुळी अमान शिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग अमुचे बाले किल्ले, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग अमुचे बाले किल्ले, असाच ताठर आमुचा माथा, असाच ताठर आमुचा माथा, जरा न खाली नव्हे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, हस बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा, हस बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा, या वाऱ्याच्या सामर्थ्याने मावळणारी जात अमुची नव्हे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तथागताच्या चिरंतनातून, भीमयुगाच्या निरंजनातून, तथागताच्या चिरंतनातून, भीमयुगाच्या निरंजनातून, शिवयुगाच्या निरंजनातून तेल मिळाले नव्हे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. शेवटचं कडवं घेतो. जळू परंतु धरती उजळू. शेवटी मागणं काय? ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान मागितलं त्याच वामनदादा कर्डकांनी काय मागितलं? मानवी समुदायासाठी मानवाला माणसाप्रमाणे वागवण्याचं पसायदान मागितलं. मित्रांनो, जळू परंतु धरती उजळू, प्रकाश असा इथेच उधळू. जळू परंतु धरती उजळू, प्रकाश असा इथेच उधळू. सदा चांदणे इथे नांदती, सदा चांदणे इथे नांदती, काय आम्हाला हवे. तुफानातील
दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे,
तुफानातील
दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे.